नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आमच्या घरी मुलांची फरमाईश होती की आज फ्राईड राईस पाहिजे. तर म्हटलं चला आज फ्राईड राईस करत आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, अंदाजे दोन चमच मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरे घालणार आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय असायला हवी, कारण की कडकडीत तेल गरम असायला हवं. त्याच्यानंतर घातलेले आहे मोहरी, पाच सहा लसणाच्या पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेल्या. आणि आता हे चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण की आपण भाज्या वगैरे सगळ्या टाकणार आहोत. त्यानंतर मी दोन तीन कांदे घेतलेले, ते आडवे कापून घ्या घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे दोन, ती पण छान बारीक चिरून आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्राईड राईस हा म्हणजे जर रात्रीचा भात तुमच्याकडे उरले उरलेला असेल तर तुम्ही त्याचा छान उपयोग करू शकता. आपण साधा जसा फोडणीचा भात करतो त्याचप्रमाणे हा पण होतो, पण एवढंच आहे की हा चायनीज म्हणजे आपण सोया सॉस वगैरे घालत असतो त्याच्यामुळे थोडंसं चायनीज फ्लेवर येत असतो याला. त्याच्यानंतर मी बारीक चिरून घेतलेला गाजर टाकलेला आहे याच्यामध्ये आणि तो पण छान आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, कारण की भाज्याला पाणी सुटलं नाही पाहिजे. आणि त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी तो पण छान आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हा फ्राईड राईस एक नंबर होत असतो खायला आणि मुलांचा तर एक नंबर असा फेवरेट असतो. तर मुलं आवडीने खातात, फोडणीचा भात खायला कंटाळा करतात, तर मग त्याच्या जागी आपण हा एक उपाय करू शकतो की त्यांना मस्त चायनीज स्टाईलचा मस्त असा आपण फ्राईज फ्राईड राईस बनवून देऊ शकतो. तर बघू शकता आपल्या भाज्या छान मस्त अशा कडकडीत म्हणजे झालेल्या आहेत छान आणि शिजलेल्या पण आहेत थोड्याशा. आपल्याला म्हणजे जास्त शिजवायच्या नाही आहे, थोड्याशा पन्नास पर्सेंट थोडंसं शिजवायच्या भाज्या आणि त्याही पण हाय फ्लेमवर. तर बघू शकता आपल्या भाज्या थोड्याशा शिजलेल्या आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सोया सॉस घालून घ्यायचा आहे. तर मी सोया सॉस घातलेला आहे, अंदाजे दोन चम्मच दोन टेबलस्पून सोया सॉस घातलेला आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर बघू शकता सोया सॉस घातल्यामुळे छान मस्त कलर आलेला आहे, एकदम चायनीज असा फ्लेवरही दिसत आहे आणि एवढा सुगंध येतो की खूपच सुंदर, एक अप्रतिम, जसं काही नूडल्स आपण करत आहोत त्याचप्रमाणे. आणि याच्यानंतर मी घातलेला आहे याच्या चिंग्सचा Schezwan rice Schezwan fried rice मसाला. तर हा मसाला खूप सुंदर लागत असतो याच्यामध्ये भातामध्ये. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा मसाला टाकून, खूप सुंदर होत असतो. तर आता हे आपण मसाला टाकलेला आहे आणि याला छान मस्त फुल गॅसवर छान गरम करून घ्यायचं आहे आणि छान फोडणी आपली तयार करून घ्यायची आहे. तर आता आपला मसाला आणि सोया सॉस छान मिक्स करून झालेला आहे, बघू शकता कलर पण एक नंबर आलेला आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला जो आपण भात शिजवून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे पूर्ण. तर अंदाजे मी याच्यामध्ये एक ग्लास भात शिजवलेला होता तो पूर्ण, तरी पाच सहा लोकांसाठी हा आरामात होऊ शकतो. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला या छान मिक्स करून घ्यायचा आहे, छान आलटून पालटून मस्त. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि सोबत बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण की माझ्या ज्या काही नवीन नवीन रेसिपी येतील त्या तुमच्याकडे पोचून जातील. तर बघू शकता आता आपला भात हा छान म्हणजे राईस छान मिक्स करून झालेला आहे. तर कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि खायला तर एवढा अप्रतिम चव लागत असते की खूपच सुंदर. तर माझ्याकडे खूप आवडत असतो माझ्या मुलांना, तर मी अधूनमधून करतच असते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने फ्राईड राईस, तुम्हाला पण नक्की आवडेल, तुमच्या मुलांना पण नक्की आवडेल. तर आपण मीठ टाकायचं राहिलो होतो, कारण की मीठ टाकलं तर पाणी सुटत असतो भाताला, त्याच्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी घालायचा आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे आपला मस्त असा गरमागरम फ्राईड राईस. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.